अळूवडी तर सगळ्यांना माहिती आहे कशी करायची वगैरे, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे दुधी भोपळ्याची वडी कशी करायची ते आज आपण बघूया. तर आता इथे मी स्वच्छ दुधी धुवून घेतलेला आहे. अगदी छान कोवळा दुधी आहे. कोवळा दूध कसा बघायचा, तर तुम्ही नुसतं असं थोडंसं नख लावलं ना तरी त्याचा मार्क पडतो. याला म्हणतात कोवळा दुधी. छान कोवळा आहे. आता मी त्याचा बुडखा कापून घेते आणि वरचा भाग शेंड्यावर, याचे दोन भाग करूया. आपल्याला दुधीचं सालं काढून मग तो किसून घ्यायचा आहे. सो मी सालं काढून घेते आधी. ही सालं टाकून द्यायची गरज नाही. या सालींची चटणी खूप छान होते. कधीतरी मी दाखवीन तुम्हाला दुधीच्या सालींची चटणी कशी करायची ते, खूप सुंदर होते. ही सालं बाजूला ठेवूया आपण. आणि आता हा दुधी किसून घेते मी. आपला दुधीचा किस इथे तयार आहे. आता इथे मी ना 4 प्रकारचे हे घेतलेत. गव्हाचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ आहे, बेसन आहे आणि बारीक रवा आहे. हे सगळं मी मिक्स करणार आहे. त्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थित देईन, काही काळजी करू नका. आता याच्यामध्ये मी हा किस झाल्यानंतर मला हा किस खूप जास्त वाटतोय, त्यामुळे मी आत्ता अर्धाच किस घेणार आहे. अर्धा किस मी ठेवून देते. आणि आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं सगळं सामान घालून घेऊ. मीठ घालते, त्याच्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, थोडेसे तीळ घालणार आहे. आणि आता आपण सगळे मसाले घालून घेऊ. हळद, तिखट, थोडा गरम मसाला घालते चव येण्यासाठी, थोडीशी हिंग, धणेपूड, जिरेपूड, थोडंसं काळी मिरी पूड, साखर. साखर घाला, खूप छान चव येते. आणि थोडासा ओवा हातावर चुरडून घालायचा आहे. आता हे सगळं आपण कालवून घेऊया. दुधीला भरपूर पाणी असतं, त्यामुळे ह्याच्यात वेगळं पाणी घालायची आपल्याला गरज नाही पडणार. अगदी वाटलं तर घाला, पण शक्यतो गरज नाही पडत. आता हे थोडंसं मिश्रण मला कोरडं वाटतंय. पाणी घालण्याच्या ऐवजी मी हा जो दुधीचा किस वगळला होता तोच घालतेय. म्हणजे आपण पूर्ण दुधीचा किस घेतलेला आहे. ते ह्याच्यामध्ये मी 1-2 टेबलस्पून दही घातलंय. दह्यामुळे पण खूप छान चव येते आणि सॉफ्ट होतात. थोडंसं मी तेल घेणार आहे, 1-2 चमचे. हे बघा, आपलं झालंच आहे. आता हे ना ठेवायचं नाही, कारण हे तुम्ही जेवढं ठेवाल ना तेवढं ते दुधीला पाणी सुटत जाईल आणि तुमचं पीठ सैल होत जाईल. त्यामुळे आता पुढची स्टेप आपल्याला पटापट करायची. आता इथे मी हाताला तेल लावून घेते आणि आता आपल्याला याचे उंडे बनवायचे. जसे आपण अळूवडीला उंडे बनवतो ना तसेच.
आता इथे मी उंडे बनवते. तुम्हाला वेगळा शेप द्यायचा असेल, वेगळा आकार करायचा असेल तर तसं केलं तरी चालेल. बरेच जण दुधीचे मुठिया पण बनवतात. मुठिया म्हणजे असा थोडासा घ्यायचा आणि हे का हे असं असं करून पण वाफवतात. आपण आता अळूवड्यांसारखे उंडे करतोय. आणि उंडे करून ठेवले ना की तुम्ही ना फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, म्हणजे जेव्हा हवे तेव्हा पटकन बाहेर काढून कापून ते तळू शकता, शॅलो फ्राय करू शकता. खूप सोयीचं जातं ते. इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे स्टीमरमध्ये. हे का आता मी 4 उंडे केलेत. ही स्टीमरची जाळी आहे, त्याला जाळीला मी तेल लावून घेते आणि आता त्याच्यावर आपण हे उंडे ठेवून देऊ. तुम्ही बघू शकता पाण्याला छान उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये हे स्टीमर ठेवून देऊ आणि आता साधारण एक 10 ते 12 मिनिटं आपल्याला हे वाफून घ्यायचं. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूया. येस, मी गॅस बंद करते. आपल्याला काढायचं आहे आणि आता हे पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण ठेवलेलं त्याच्यापेक्षा आता ते थोडेसे फुललेले पण आहेत, व्यवस्थित झालेत, पण आता पूर्ण त्याची वाफ गेली पाहिजे, ते गार झाले पाहिजेत. आता आपले हे उंडे छान गार झालेत. मी एखादा उंडा काढून दाखवते. हे बघा, व्यवस्थित गार केलं ना की ते निघून येतात. तुम्ही जर गरमच ते काढायला गेलात तर ते चिकटलेले असतात आणि नीट निघत नाहीत. तर आता आपले हे सगळे उंडे निघालेले आहेत. आता मी तुम्हाला चिरून दाखवते. हां, आता मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं हे उंडे तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला करायचे असतील त्यावेळेला बाहेर काढायचे आणि कापून तळू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता किंवा नुसती फोडणी देऊन परतू शकता, कसंही करू शकता. तर आता मी दाखवते तुम्हाला एक हा, जसे आपण अळूवडीला करतो ना तशाच या दुधीच्या वड्या होतात. हे पहा, असा तुमच्याकडे एखादा एअरटाईट डबा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकता. आता मी इथे एकच उंडा कापून घेतलेला आहे, मला आत्ताला तेवढा इनफ आहे. आपण एक 3 ते 4 चमचे तेल घालतोय. याला थोडंसं ना तेल जास्त लागतं. तेल तापू दे चांगलं. आपली मोहरी छान तडतडली की गॅस बारीक करायचा, जिरं घालायचं. त्याच्यानंतर मी थोडीशी बडीशेप घालतीये फोडणी, कढीपत्ता, एक मिरची इथे बारीक चिरून घेतली आहे ती घातली, थोडेसे तीळ, हिंग आणि आता दुधीच्या वड्या ज्या आपण वाफवल्या होत्या त्या आपण घालतोय. आणि आता व्यवस्थित परतून घ्यायचंय आपल्याला. थोडी कोथिंबीर घालूया.
थोड्याशा लालसर होईपर्यंत परतून घ्यायच्या. मी थोडंसं तिखट घालते वरून, पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि त्याचबरोबर इथे मी थोडासा चाट मसाला पण घालते. थोडीशी अजून मस्त यम्मी चव यायला. बस हे 2-3 मिनटं परतलं की आपली दुधीची वडी तयार आहे. आपल्या दुधीच्या वड्या तयार आहेत. तुम्ही बघू शकता छान लालसर रंग पण आलेला आहे, व्यवस्थित परतल्या गेल्यात. गॅस बंद केलाय मी आता आणि आता आपण त्या छानपैकी सर्व करूया. मंडळी आहे की नाही सोपी, करायलाही सोपी आणि खायला तेवढीच चविष्ट. नक्की करून बघा, नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.